हा तो आग लागली, आग. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, सांगतो.
शहाड उड्डाणपुलाजवळ ट्रकने घेतला पेट, ट्रकमध्ये फायर फायटिंग यंत्राचा अभाव, सुदैवाने कुठलीही जीवितहानी दुखापत नाही. शहाड उड्डाणपुलाजवळ कल्याण मुरबाड महामार्गावर Eicher M H forty six A F seven five seven zero ट्रकच्या केबिनमध्ये अचानक आग लागली. उड्डाणपुलावरून ट्रक खाली येत असताना त्यातून धूर निघत आहे असे ड्रायव्हरच्या निदर्शनात आले, परंतु उड्डाणपुलावरून खाली आल्यानंतर ट्रकच्या केबिनमध्ये आग लागली आणि ड्रायव्हरने गाडी सोडून सुरक्षित ठिकाणी आपली जागा पकडली. घटनेची माहिती मिळताच परिसराचे समाजसेवक धावून आले आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला. सेंचुरी रेयॉन कंपनीचे अग्निशामक दल, उल्हासनगर महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका व पोलीस प्रशासन यांनी सतर्कता दाखवून आगीवर नियंत्रण आणले.
पुलावरती धूर निघाला होता. धूर निघाला, थोडे साईडला गेईपर्यंत पेट घेतली गाडी. चालू म्हणजे नाही, तिथं खाली साईडला आल्यावर पेट घेतली. हा, धूर धूर निघाला, शॉर्ट सर्किट झालं. हा,
गाडी कुठे निघाली?
गाडी भाडं मारायला गेलो त्याला.
गाडीत काय सामान होतं का? काही सामान होतं का गाडीत?
काय नाही, गा सामान खाली करून आलो.
सर, दुर्घटना काय घडली होती आणि कशा प्रकारे तुम्ही याला आटोक्यात आणलेली आहे, सविस्तर सांगा.
माझे नाव सतीश मराठे, मी इमर्जन्सी टीम फॉर सिटी या संस्थेशी कार्यरत आहे. मला नऊ वाजून वीस मिनिटांनी शहाड स्टेशनवरून प्रवास करणाऱ्या काही आपल्या परिसरात येणाऱ्या लोकांनी फोन केला आणि सांगितलं की या ठिकाणी अजमेरासमोर एक ट्रकनी पेट घेतलेला आहे आणि आग आगीच्या फ्लेम ज्या होत्या त्या मोठ्या स्वरूपाच्या आहेत. त्याप्रमाणे मी ताबडतोब या ठिकाणी पोहोचून आपल्या शेजारी असणारे आदर्श क्लब जे बि बिर्ला गेट स्थित गणेश मंडळ आहे तिथल्या नवयुवकांनी इथे एक्सटिंग्विशरच्या सहाय्याने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. तसेच आपले उल्हासनगर महानगरपालिकेची जी अग्निशमन यंत्रणा आहे त्याबरोबर आपले ग्रासिम सेंचुरी रेयॉन कंपनी आहे यांची महा यांची जी अग्निशमन यंत्रणा आहे आणि कल्याण डोंबिवली अग्निशमन दल यांची एक गाडी, अशा या तीन गाड्यांच्या सहाय्याने ती आग विझवण्याचा प्रयत्न करून ती संपूर्ण आग आटोक्यात आणलेली आहे. या ठिकाणी कुठलीही दुर्घटना जी झालेली आहे त्यामध्ये कोणालाही जीवितहानी झालेली नाही आहे आणि या परिसरातले जे नवयुवक आहेत त्या सर्वांनी आग विझवण्यासाठी अतोनात प्रयत्न केले आणि जी मोठी दुर्घटना घडणार होती त्या घटनेपासून म्हणजे लोकांना संरक्षितरित्या ठेवलेलं आहे.
तर या गाडीमध्ये जे सुरक्षिततेचे जे नियम आहेत ते पाळले होते का?
नाही, आता या गाडीमध्ये आपल्याला तर एक्सटिंग्विशर वगैरे तर दिसलेलं नाही आहे, कारण ज्यावेळेला आग लागलेली होती त्यावेळेस आपण आदर्श क्लब या गणेश मंडळामध्ये जे एक्सटिंग्विशर ठेवले होते ते आपण आणून इथे त्यांनी एक्सटिंग्विश करण्याचा प्रयत्न केला, पण सदर गाडीमध्ये.